रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत बारामती तालुक्यातील सोमेश्वर नजीक वागळवाडी या ठिकाणी. वागळवाडीमध्ये आता आपण पाहतोय दुकान कोल्हापुरी अशा नावाचं नीरा बारामती रोड नजीकच हे दुकान असून या ठिकाणी या दुकानाचे मालक म्हणा किंवा कारागीर म्हणा, ते स्वतः कारागीर आहेत. त्यांनी तब्बल आपली जेवढी उंची आहे म्हणजे पाच फूट साडेपाच फूट, प- तब्बल पाच ते साडेपाच फुटाची कोल्हापुरी चप्पल बनवली आहे आणि ही कोल्हापुरी चप्पल अ, लोकांचं मोठं आकर्षण ठरली आहे. कशा प्रकारे कोल्हापुरी चप्पल बनवली किंवा या चप्पलला बनवण्यासाठी किती चामडं लागलं, किती खर्च आला, ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण त्या दुकानामध्ये आता आलेलो आहोत. आता समोर आपल्या मालक आहेत, दुकानाचे मालक आणि ते स्वतः कारागिरी देखील आहेत. तब्बल त्यांच्या उंची एवढी आता कोल्हापुरी चप्पल बनवलेली आपल्याला दिसत आहे. तर या चपलीला साधारण चामडं किती लागलं आणि या चपलीला बनवायला किती दिवस लागले, काय वाटतंय, म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला कल्पना सुचली?
काय आहे, आम्ही कोल्हापुरी चप्पल बनवतो, पण एक वेगळं काहीतरी आकर्षण असावं म्हणून आम्ही हा शॅम्पलसाठी एवढी मोठी चप्पल बनवली आहे.
बर बर ह्याला चामडं किती लागलं?
ह्याला चामडं साधारणतः तीस ते चाळीस किलो लागलं चामडं.
तीस चाळीस किलो.
हां.
आणि या चपलीला बनवलेला खर्च किती
याला खर्च साधारणतः दहा ते पंधरा हजार रुपयेपर्यंत आला.
आला? एवढी मोठी चप्पल बनवली त्याचं काय कारण काय कारण म्हणजे त्यावर?
काय, आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनच्या चप्पल बनवून देतो लोकांना त्यांच्या ऑर्डरप्रमाणे.
हं, बर
कातडी, आमच्याकडे सगळं कातडी काम केलं जातं आणि मग त्याचं एक वेगळं काहीतरी आकर्षण असावं म्हणून आम्ही ही मोठी चप्पल बनवली.
बर
आम्हाला एक कल्पना सुचली की आपल्या शोकेससाठी एक मोठी चप्पल असावी म्हणून आम्ही बनवली.
लोकांचं लोकांचं मोठं आकर्षण ठरलं हे चप्पल बघण्यासाठी. मोठी लोक, बरीच लोक तुमच्या दुकानामध्ये येत आहेत.
येतात हा, सेल्फी घेण्यासाठी पण येतात चप्पल बरोबर.
हां. होय का?
हा, लोकांना कौतुक वाटतं की आपण इतकी मोठी चप्पल पहिल्यांदाच बघतोय, त्याचं विशेष वाटतं, त्यामुळे येतात लोक बाहेर गावून फक्त चप्पल बघण्यासाठी.
हां हां हां. आपलं हे मोठं शोरूम आहे आणि आपण कशा प्रकारे कुठल्या चामड्याच्या आणि कशा प्रकारच्या कोल्हापुरी चपल्या बनवत आहे?
आम्ही सगळ्या जे म्हशीचं चमडं असतं त्याला मसडी म्हणतात, त्यापासून आवाजवाल्या चप्पल बनवतो वेगळ्या.
बर बर
आमच्या चप्पल कोल्हापूरपेक्षा वेगळ्या असतात, टिकाऊ असतात.
बर
साधारणतः आमची चप्पल एकदा घेतली की साधारणतः दोन ते अडीच वर्ष टिकती.
बर बर
त्यामुळे लोक साधारणतः पन्नास साठ किलोमीटरपासून आमच्याकडं कायमचं गिराईक येतं. ज्यांना सवय लागली ते आकर्षण मग कायम येतं. आणि आम्ही आवाजाच्या चपल्या आमच्या फेमस आहेत आणि सुंदर डिझाईनमध्ये आम्ही बनवतो वेगवेगळ्या डिझाईनच्या नवीन. माझं नाव शिवाजी किसन भगत, राहणार मुक्काम पोस्ट वागळवाडी, नीरा बारामती रोड, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि
मोबाईल नंबर?
हां, माझं नाव शिवाजी भगत.
हं.
मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न पस्तीस शहात्तर सत्तावन्न व्हॉट्सअप नंबर. दुसरा नंबर त्र्याण्णव सत्तर एकाहत्तर शेहेचाळीस झिरो चार.